येणार नाही आहेस ना तू माझ्यासोबत? झोपली नाहीस की ऐकायला येते तुला? बघितला आवाज. रोज सकाळी किचनमध्ये आलं की फक्त एकच विचार पडतो की आज नाश्त्याला काय करावं. मग मला पण तोच विचार पडला. मग माझ्या लक्षात आलं की मी काल रात्री बाजार आणला, त्यामध्ये बीट आणले, तर म्हटलं आता बीटरूटचेच पराठे करूया. हेल्दी पण असतात आणि सोबत टेस्टी पण असतात. ते बनवणं अगदी सोपं आहे. बस बीटरूटवरचे साल काढायचे, त्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, आलं टाकायचं, एक मिरची टाकायची आणि त्यामध्ये थोडंसं टाकायचं मीठ. मग ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं. त्याचा एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. इकडनं जाऊबाई आली अंघोळ करू आणि फेसवॉश करू आणि मला दिला आवाज. काहीतरी बडबड करत होती. म्हटलं गप्प बस, काम तर करत नाहीयेस, मी करत आहे तर मला सुद्धा त्रास देत आहेस. मी मगाशी मीठ ॲडच केलं नव्हतं. मग आता माझ्या लक्षात आलं की मीठ टाकायचं आहे म्हणून मग मी लगेच मीठ टाकलं. मिक्सर वगैरे काढून घेईपर्यंत इकडे माझा चहासुद्धा शिजला. मग म्हटलं आता पहिला मी चहा पिणार आणि बाकीचं जे नाश्त्याचं आहे ते नंतर करणार, कारण की आम्ही विदर्भातले लोक आहे, जोपर्यंत चहा पोटात जात नाही तोपर्यंत आमच्या अंगात तरतरी येत नाही. चहा झाला, परत आली किचनमध्ये, घेतलं पीठ, त्यामध्ये टाकलं थोडंसं मीठ आणि थोडासा ओवा आणि जो मिक्सरमधून आपण काढलेलं होतं बीटरूटचं ते पण त्याच्यामध्ये ॲड केलं. नंतर जसं आपण पीठ मळवतो तसंच त्याचं पीठ मळून घ्यायचं आणि एक छानसा उंडा तयार करायचा. मग त्याचा असा उंडा तयार होतो, मग चपातीसारखाच लाटून घ्यायचा. चपातीसारखा लाटून घेतल्यानंतर त्यावर थोडंसं तीळ वगैरे टाकायचे, कारण खूप छान दिसतं. नंतर तो तूप वगैरे टाकून तव्यावरती शेकून घ्यायचा. यासोबत तुम्ही किसान केचप, टोमॅटो सॉससुद्धा देऊ शकता. माझी बिट्टू तो खूप आवडीने खाते. माझ्या बिट्टूला मी टिफिनमध्ये हा पराठा देत असते आणि त्याच्यासोबत देत असते टोमॅटो सॉस. बिट्टूसोबत मुलांनाही नाश्ता दिला आणि मी सुद्धा नाश्ता करून घेतला. दुखियारी कहे बात ये रोटी रोटी
बघ बरं, माझा मुलगा किती सेवा करतो.
नाम. जाऊबाई सकाळीच आला नाईट ड्युटी करून, आम्ही नाश्ता करत होतो तर ते आपण म्हणाला मला पण द्या थोडंसं. मग काय आमच्यामधला थोडा थोडा त्यांना दिला. आता ते म्हणाले आता मी झोपते आणि बाकीचे स्वयंपाक कामं तू करून घे. सर्व भांडे काढून कुठे जाते मग त्या हॉलमध्ये बघा हे तेल. काय झालं टकलूला? ए टकलूबाई, कशाला पीठ वाया घालवतेस?
आपण बाबू दादाचा बॉटल खराब करू.
नको,
तो ओरडते.
तुला ओरडते का म्हणून? किती बदमाश आहे. तर मी बनवते टोमॅटोची चटणी, मस्त हिरव्या मिरच्या टाकून.
चला तर मग इथे माझी टोमॅटोची चटणी लगभग होत आली आहे. आता चपात्या पण करून घेते, कारण बाकीचं जे काम आहे भात, दुसरी रशाची भाजी ते बनवून झालेलं आहे, फक्त माझ्या चपात्या राहिल्या, कारण आम्ही गरम गरम चपात्या खातो, त्यामुळे मी आधीच बनवून ठेवत नाही. सासूबाई खूप वेळच्या बाहेर गेलेल्या आहेत, त्यामुळे बिट्टू मला किचनमध्ये येते आणि त्रास देते, ए गं मम्मी माझ्याजवळ ये, मी काय केलं बघ. आणि कोणी घरी नसलं तर मला काम करता करता हॉलमध्ये जाऊन बघावं लागतं, कारण बिट्टू काय करते आणि काय करेल, काय फेकून देईल आणि काय तोडेल काही नेम नाही, त्यामुळे सारखं सारखं त्यामुळे मला काम सोडून तिला सारखं बघायला जावं लागते. दीड वाजला, आज तर कामं सरतच नाही आहेत माझे. आता मी कुठे फेस वॉश केलं, पहिला म्हटलं माझा चंद्राचा थोबडा चमकवते, केस बिचारी इकडे तिकडे पावरी झालेले, चेहरा वॉश नाही केला. पहले खुद को तैयार करेंगे, उसके बाद बाकी के काम करेंगे. आणि या बयानी सर्व सर्व प्रोडक्ट माझ्याकडे आणून फेकले, कारण तिने दुसरे प्रोडक्ट मागवलेत ना म्हणून, म्हणजे फ्रीचं सामान द्यायला मी. चला जाऊ द्या, माझा तर फायदा झाला, मला फुकटचे सर्व प्रोडक्ट मिळाले. कि कोई ऐसा गीत गाऊं कि आरज़ू जगाऊं अगर तुम कहो. चला तर मग खूप वेळचा मी तुम्हाला माझा असाच चेहरा दाखवते, जरासं सनस्क्रीन वगैरे लावते. हा
आज झाला ना तुझा स्वयंपाक?
स्वयंपाक झालाय, अजून माझा वटा साफ करायचा आहे आणि माझे कपडे धुवायचे. आता मी पटकन तयार होते.
नाही मम्मी, मला जायचं आहे आता.
बच्चा दोन मिनिट, कपडे तरी धुऊ दे, कपडे धु, मला चेहरा करू दे, कपडा धुऊ दे, दोनच कपड्यात माझे मी कपडे नाही ना बेटा, मोबाईल अच्छी बात नाही ना बेटा.
तू साडेबारा म्हटलं तर दीड वाजले ना. तिला मोबाईल दे ना तोपर्यंत. अरे तोपर्यंत दे ना.
अरे नाही ना, मी बस झालं ना माझं, हे लावलं की झालं. ते किचनमध्ये असेल तर सांभाळू शकेल, वटा साफ करायचा आहे तर, पण कपडे धुवायचे आहेत ना मला.
अरे मग.
आर्यनला जायचं होतं बाहेर खेळायला आणि घरी कोणीच नव्हतं बिट्टूला सांभाळायला, त्यामुळे मी त्याला म्हटलं थांब माझं होऊ दे कामं थोडेफार, मग तू जा. थोड्या वेळानंतर आली माझी मावशी घरी, कारण की ती घ्यायला आली आहे मानवला. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मुळा नाच. थुई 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 बिट्टू थुई, बिट्टू पहिलाच थुई थुई करायला लागले. आता उठल्या मॅडम, किती वाजले आता? साडेतीन.
बाय बाय.
आता साडेतीन वाजले, आता जेवतील. मग आम्ही पार्लरमध्ये कधी जाणार आणि कधी माझा काळा थोबडा चमकवणार?
कुठे
मग आजचे दिवस
हा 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 तू खूप मार खाशील, विचार कर काय करायचं ते.
जावं लागेल?
चार दिवस झाले सुरू आहे.
थकली ना मी.
नाही थकली बिकली काही चालणार नाही.
आजच्या दिवस सकाळी जाऊ ना, आता सकाळी घर खालीच होती.
ती घरी नाही ना, काही गाडी घरी नाही ना, मग मी कशाने जाऊ?
कुठे जाते ती?
ते लांब आहे ना पार्लरवालीचं, तोच तर प्रॉब्लेम आहे.
हो ना, मग गाडी
गाडी घरी ठेवू का मी उद्या?
नाही नाही तू चल, मग एकटी करायचं तर मी कालच गेली असते.
नाही, लय जीव थक, खूपच एकदम जीव थकून गेला.
तू जेवून घे, शी किती खराब दिसत आहेस, जेवून घे मग जाऊ आपण.
मग माझ्या अंगात जोर नाही ना माधुरी, पागल झाली.
तुला काय तिथे माझ्या फेशियल नाही करायचंय की तुला जोर लावायचंय तिकडे?
माझ्या अंगातच ताकद नाही.
कुछ भी मत फेकू, तू उठ. आपण झोपलेलं असलं ना की तेव्हा आपलं शरीर खूप भतीर असते, पण ज्यावेळेस आपण उठतो, फ्रेश होतो, त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये एनर्जी येते, एनर्जी पॉवर.
आईला घेऊन जा. जा तू आईच्या सोबत जा, तुला पार्लर दाखवते.
ती काय गाडी चालवणार काय लुगडं घालून स्कूटी पे
तू गाडी चालव, आई मागे बसणार. तिला दाखवून तेवढं अकोल्यात चक्कर होते तिचंही.
स्कूटी.
नाही ना ग बाई, नेलं. आई जा हिच्यासोबत अकोली चक्कर मारून ये.
हे काय करते होती बाई? हे काय लावलं तुझ्या चेहऱ्याला?
काम ना लवकर माधुरी.
चल बाई, एवढा वेळ झाला, किती वेळ तू इथे? बाई मुलगी असेल ना तुझी घरी, तिथे मला डिस्टर्ब करून परेशान करेल तिथे दोन.
त्रासच देते ती तिथे गेली.
मी म्हणेन त्या पार्लरवाल्याला, ताई तुम्ही थांबा, मीला घरी सोडून येते.
पागल करून सोडेल आई म्हणे. काय माधुरी, काही लावतं का माधुरी?
किती वेळ झाला का हो ना? ते कसं दिसत आहे असं म्हणे ना, ते कसं दिसत आहे, काही वाटते का?
किती घेता तो पैसे?
अरे बापरे, काळ काळ झालाय वार. आपण सुटल्या, मला जायचं तो पार्लरला. आता मिनूला काही बहाणा भेटला न यायचा. काय झालं?
बिट्टू बेहोश पडले, लवकर ये.
कुठे?
बघ पटकन. बेहोश होती.
ए व्यवस कुठे आहे काय?
झोपली होती बाई डायरेक्ट अशी.
ए चल ना, चलत नाहीस का?
नाही आता वातावरण मग राहू दे
मला माहित नाही, चल चल यार, एक एक दिवस चला तसं चल, एवढा काही वेळ नाही लावत ती.
माधुरी, राहू दे ना. किती वाजले बघ, पाच वाजून गेले ना.
ए बिट्टू बेहोश नाही पडायचं, चला. बापरे,
बिट्टू हे बघ बेहोश. इकडून तर काहीच नाही, इकडूनच आहे तो.
येणार नाही आहेस ना तू माझ्यासोबत? झोपली नाहीस की ऐकायला येते तुला?
अरे यार
मी पण नाही येणार आता तुझ्यासोबत. कट्टी बघ तू आता, मी तरी येणार का तुझ्यासोबत?
येणार ना मी परवाला.
नाही. असंच सुरू आहे तुझं रोज, आज नाही जाऊ उद्या जाऊन, उद्या नाही जाऊन परवा जाऊ. पाऊस येतोय ना मानव, चला आते. आर्या चला आते. लाईट गेला, बापरे, माझ्या याच्यात चार्जिंग नाही, चार्जिंग लावते. जाऊ दे आता, बनानाच खाऊन टाकते. म्हैस <laughs> म्हैसूर येणार आहे ती, म्हैस नाही,
काळा ती म्हैस आहे ती. आ- हे बघा माधुरी अक्का, त्याच्यावर काळा डाग होता.
किती वेळचं म्हणता मला म्हैस आणलं म्हैस.
माधुरी अक्का, त्याच्यावर काळा डाग होता थोडा डाग आणि कांदा म्हैसचा चामडा आहे का ते?
म्हैस नाही ते म्हैसूर आहे. <laughs>
हम पागल नहीं है भैया.
अरे टॅलेंट आहे यार.
त्याचा दिमाग खराब आहे, तो पागल नाही आहे. बरं झालं आम्ही गेलो नाही, एवढा पाऊस येतोय बाहेर. मग मी तुम्हाला दाखवते, नाहीतर आम्ही तिथेच भिजलो असतो. हाय ये देखो बारिश, देखो.
काय ग काय ग काय झालं काय काय झालं पिल्लू काय झालं?
मी म्हटलं पाय दाब.
हां मग रडायला लागली.
हो दाबत होती.
मग पाय दाबायचे ना मम्मीचे, त्याने म्हटलं ना पाय दाब.
नाही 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 मी
मी म्हटलं ना तर माझे पाय दाबत आहे, पण रड आला की पाय दाब का म्हटलं.
अच्छा
आता एवढी आळशी होत चालली ती.
बिट्टू खरंच ग पाय दाब मम्मीचे,
आजपासून माझी बेटी नाही, उठ तू माझ्याजवळून. ये रे बेटा आरू, माझी बेटी नाही, बेटी नाही म्हटलं तू माझी दाबू नको पाय.
पाय दाबायचंच तर म्हटलं मम्मीने. अरे बेटी नाही म्हटल्यावर चमत्कार, बेटी नाही म्हटल्यावर दाबायला लागल.
सॉरी.
हा सॉरी
अरे सॉरी
मागे पा मागे मागे पा तुझ्या मागे पा ना स्वतःच्या मागे तर पा.
मग रडते कशाला एवढी?
इकडून तर बघ तू किती चांगलं दिसत आहे.
बिट्टूची एकच कमी आहे.
हे बघ मम्मी.
वाह काय बारिश और ये हवे के इधर से उड़ के आ गया.
अरे किती हातात होता.
बारा झाला म्हणा म्हणता
माझं पिल्लू एकटंच खेळत होतं, घाबरलं नाही. काल संध्याकाळी सहा वाजतापासून तर सकाळचे साडेआठ वाजेपर्यंत आमच्याकडे कंटिन्यू एकसारखाच पाऊस सुरू होता. सर्व या रूममध्ये बसलेल्या आहेत माझी मावशी, मानव, आर्यन, मीनू. तर आर्यनचे ऑनलाईन क्लास सुरू झाले आजपासून. म्हणजे ज्या त्याला ज्या शिक्षणासाठी पाठवलं होतं आम्ही नागपूरला, त्या शिक्षणासाठी म्हणजे तेच शिक्षण त्याचं ऑनलाईन होत होतं आणि आज त्याचा पहिला क्लास होता, त्यामुळे तो खूप रडत होता, तर खूप इमोशनल झाला होता की म्हणत आहे मला मग नाही करायचं आहे. मी शांत शांत होता, गपचूप रडत होता भोंदुरा माझा. <laughs> मीनूने त्याला समजून सांगितलं. आता त्याची थोडीशी मनस्थिती जरा काबूमध्ये आली.
हो म्हटलं
कशासाठी हो म्हटलं?
की आठवीत की नवोदय.
आता नाही, आता तर ऑनलाईन क्लास करायचे ना.
एक वर्ष मग दोन वर्ष नॉर्मल क्लास लावीन नवोदयसाठी.
म्हणजे असं बिट्टूसारखं ट्युशन
चला मग उठा. मस्त मीनूचा आराम झाला, आता हे हळूहळू चालू आहे.
तर माईला फोन लाव ना मग.
आम्हाला भूक लागली.
मावशी आली म्हणा.
आणि हे माझी मावशी दोन मिनटं गप्प बसत नाही.
तिला वेळ नाही ना
माझी आजी पण अशीच होती आणि माझी मावशी पण अशीच आहे. पहिचान कोण पहिचान कोण. आम्ही मस्त आहे, बाहेर जोरदार पाऊस येतोय आणि आम्ही बसलो इथे एसीची हवा खाती.
थांबलाच नाही का?
मानव फक्त बिट्टू बिचारी तिथे एकटी खेळत आहे. माझ्या सासूबाई ह्या तिथे झोपलेल्या आणि त्यांच्या बाजूला बसलेली आहे. आणि मी पन्नास वेळ येते इथं त्रास द्यायला, चल ग चल ग स्वयंपाक करूया, आठ वाजले. रोज रोज लेट जेवण, लेट खाना पिना.
बाई. तू काही दाळ करतो म्हटलं की मला तर चक्कर येऊ लागली असं वाटत, तशी झोपून राहा, तुम्हाला उपाशी ठेवा.
आम्हाला बनवू वाटल्यास तू उपाशी राहा. काय झालं?
अरे नाही मानव, हे मम्मी हे बघ.
काय ग मीनू, काय करते ग तिला? काय केलं तिला?
बोलू नको बाई तू माझ्याशी, मूर्खा कुठली वेडी.
तिने म्हटलं
पाणी सांडवते आणि हे करते, ते घाण करते आणि सर्वांना बॅड म्हणते आणि स्वतःला छान म्हणते.
होय ग.
असा फेकून मारते.
गंदी बात आहे ना असं? सॉरी मम्मीला, सॉरी बोल.
मम्मीला सांगणार तुला.
सॉरी बोल.
सॉरी.
मम्मीला, मला नाही.
Sorry.
Very good.
Mummy असं म्हण.
Sorry no mummy.
Sorry no mummy.
आता इकडे कशाला इमोशनल अत्याचार करायला जाते? काय चुकी करून आपण स्वतः रडायचं नाही. तू चुकी केली ना, तू पाणी सांडवलं ना, तू सांडवलंस ना? Yes or no? पाणी कोणी सांडवलं? मी? तू? हां, मग चुकी केली ना तू? हां, चला मग इकडे नाही बसायचं एकटीने, चला. मग पटकन स्वयंपाक केला आणि सर्वांनी जेवण केले.
मध्ये दाबून.
त्याचं त्याचं चादरीने सात्री फेकून राहिले तोंड.
काय बिट्टू, काय सुरू आहे तुझं?
दाखवत आहे ना ते.
हम्म? मस्ती बंदच नाही होते. अरे वाव, बघा पप्पा रोज बिट्टूसाठी काही ना काही घेऊन येतात. बडे पप्पा, घे. काय आहे हे?
चॉकलेट.
Yes.
Bittu, तू नको खाऊ, आरसीबीला दे.
हो, मी खाते.
आरसीबीला दे, काऊन की त्याच्यापाशी ट्रॉफी नाही आहे, त्याच्यापाशी लॉलीपॉप आहे.
काय अरे मानव बच्चे एकचे. हो हो. हे सुरू आहे उद्याच्या डे ड्युटीची तयारी, भांडी बिंडी घासून. बाप. ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.